आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया संत श्रेष्ठ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या म्हणजेच सद्गुरूंच्या प्रार्थनेचा उर्वरित अर्थ. चौथ्या कडव्यात पहिली ओळ आहे, अजाण हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. अजाण म्हणजे अज्ञानी, न जाणणारा. हतबल म्हणजे हातात बल आहे पण काही कारणास्तव त्याचा उपयोग करू शकत नाही. भ्रमित मनीची, जे नाही ते आहे असे वाटणे म्हणजेच भ्रम होय. त्याविषयीचे विचार मनात येतात म्हणून भ्रमित मनीची असे म्हटलेले आहे. तळमळ, भेटीसाठी लागलेली ओढ, उत्सुकता, कशी साहू म्हणजे कशी सहन करू. आपण तर सारे सांसारिक जन आहोत, सुशिक्षित आहोत, मग अजाण असे का म्हटले असावे? सहज मनात प्रश्न येतोच. याचे उत्तर श्री भगवद्गीतेत अध्याय 7 श्लोक 1 व 2 मध्ये वर्णित आहे. आध्यात्मिक ज्ञानास तत्वज्ञानासच ज्ञान असे म्हणतात. या व्यतिरिक्तचे जे ज्ञान आहे त्यास विज्ञान असे म्हणतात. व भगवंतास वेद देखील पूर्णपणे जाणू शकत नाही, ते शेवटी नेती नेती असे म्हणतात. तेथे आपले ज्ञान तरी किती, म्हणून अजाण असा शब्द वापरलेला आहे. भक्ताची हतबलता म्हणजे त्याची जरी इच्छा असली पूर्ण वेळ भगवंताची भक्ती करण्याची, तरी देखील तो वेळ देऊ शकत नाही, कारण चरितार्थासाठी तर नोकरी व्यवसाय करावाच लागतो. हीच भक्ताची हतबलता आहे. हा संसार व त्यातील सर्व गोष्टी ह्या आभासी आहेत, तरीही मन त्यातच व्यस्त असते. त्यामुळे खरा आनंद अध्यात्मात भगवंताच्या भक्तीत आहे हेच अनेक जण विसरून जातात. पण ज्याप्रमाणे आकाशातील ढग विरले की स्वच्छ निरभ्र आकाश दिसते, तसे संसारात राहून भगवंताची भक्ती कशी करायची, आध्यात्मिक अलौकिक आनंद कसा प्राप्त करायचा याचे मार्गदर्शन सद्गुरूच करतात. तेव्हा त्यांना भेटण्याची, भगवंतास भेटण्याची तळमळ, उत्सुकता लागते. ती लागल्यानंतर दर्शन होईल तोपर्यंतचा जो कालावधी आहे त्यास विरह, तळमळ, प्रेम, विवलता असे म्हटले जाते. ती कशी सहन करू असे भक्तच स्वामींना विचारत आहे. पुढची ओळ आहे, निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. निरसुनी म्हणजे निरसन करणे, शंका दूर करणे. माया म्हणजे जे नाही, जे असत्य आहे त्यासच खरे मानणे. प्रचिती म्हणजे परीक्षा. भगवंताचे सद्गुरूंचे दर्शन होण्यास, त्यांना जाणून घेण्यास आपल्या जीवनात ज्या गोष्टींमुळे अडथळे निर्माण होतात त्या सर्वांना माया असे म्हटले जाते. पण सद्गुरूच हे मायेचे आवरण दूर करून भक्तास सद्गुरूंची भगवंताची प्राप्ती करून देतात किंवा दर्शन करून देतात. मानवी जीवनाचे हेच अंतिम ध्येय आहे. संसारात राहून भगवंताची भक्ती करणे वाटते तितके सोपे नाही. तसे असते तर सर्वच जण भक्त झाले असते. पण आपली पुण्य इतके आहे की आपण संसारात राहून भगवंताची भक्ती करीत आहोत. नदीच्या प्रवाहाच्या दिशेने पोहणे सोपे असते, त्यास बल शक्ती कमी लागते. पण प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहण्यास बल शक्ती जास्त लागते. हीच स्थिती आध्यात्मिक क्षेत्रात असते. म्हणून म्हटले आहे की संसारात राहून भगवंताची भक्ती करणे वाटते तितके सोपे नाही. पण श्रेष्ठ साधू संत सद्गुरू हे जरी संसारात असले तरी मायेचा पाश किंवा विकारांच्या बेड्या त्यांना बांधू शकत नाहीत. तितके ते समर्थ असतात. म्हणूनच आपल्या भक्तांना देखील भक्ती, भाव, श्रद्धा, प्रेम, चिकाटी, श्रम, सातत्य या सर्वांचा अवलंब करायला सांगून आपल्या मार्गदर्शनाने सांसारिक मायेपासून दूर करून थोड्या वेळेपुरतं का होईना, क्षणभर का होईना, खरा आनंद, अनमोल अलौकिक आनंद, खरी प्रचिती, दिव्य अनुभव म्हणजेच अनुभूतीची प्राप्ती करून देतात. म्हणूनच साधू संत सद्गुरू हे सर्वश्रेष्ठ आहेत. ही प्रार्थना कोणत्याही सांसारिक कामनांच्या पूर्तीसाठी नसून भक्तास पारमार्थिक श्रेष्ठता, आध्यात्मिक श्रेष्ठता स्वामींनी प्राप्त करून द्यावी यासाठी संत श्रेष्ठ श्री स्वामी समर्थ महाराजांना केलेली एक अनमोल सर्वश्रेष्ठ व पारमार्थिक प्रार्थना आहे. मनापासून दृढ श्रद्धेने म्हटली तर त्याचे उत्तम फल प्राप्त होणारच. संत श्रेष्ठ श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रणाम करून हा व्हिडिओ येथेच समाप्त करतो. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.